भातकुली तालुक्यातील अनेक स्वस्त धान्य दुकानदारांनी ई पॉस मशीनच्या विरोधात आता आंदोलन पुकारले आहे. वारंवार तांत्रिक अडचणींमुळे तसेच केवायसी करताना मशीन बंद होत असल्याने अखेर संघटनेच्या वतीने सर्व ई पॉस मशीन तहसील कार्यालयात जमा करून निषेध व्यक्त करण्यात आला.
भातकुली तालुक्यातील रास्तेभाव दुकानांमध्ये ई-पॉस मशीनच्या नेहमी सर्व्हर प्रॉब्लेमच्या समस्यांमुळे मशीनां वारंवार बंद, तांत्रिक अडचणीमुळे धान्य वाटप आणि ई-केवायसी करताना त्रास होत आहे. अशा दुकानदार संघटनेच्या वतीने ई-पॉस मशीन तहसील कार्यालयात जमा करण्यात आल्या. भातकुली तालुका सहकारी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर सुखदेव, इजाज अली संघटनेचे सचिव यांच्या नेतृत्वात 5 ऑगस्ट रोजी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. शासनाने आमच्या मागण्याकडे तातडीने लक्ष देण्यात यावे, अशी मागणी तालुक्यातील सहकारी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेने केली आहे.
काहीच नाही आहे. maharashtra शासनानं आम्हाला नवीन मशीनं दिले मागील 1.5 महिन्यापासून. हे मशीनं आणल्यानंतर आम्हाला वाटप करत असताना एवढा गावात त्रास होत आहे. अर्धा तास चालते, मग 2 तास बंद राहते, 15 मिनटं चालते, मग बंद राहते. शासन म्हणते eKYC करा मोफतमध्ये आणि मोफतमध्ये लोकांना धान्य वाटा. आम्ही मोफतमध्ये सगळं करत असताना गावात कार्डधारकचा आमच्यावर भयंकर रोष आहे. पहिले म्हणते धान्य देऊन द्या, मग आमचे ठमके जा. आम्ही कामं धंदे, शेतीचे कामं धंदे सोडून फक्त मशीनकडे पाहत असतो. हे त्रास जवळपास 1.5 महिन्यापासून सुरू आहे. आम्ही राज्यस्तरावर शासनाकडे आमची हे मागणी पूर्ण केली आहे. जर मशीन तुम्ही व्यवस्थित सुरू न केली तर कार्डधारकाले ऑफलाईन वाटप द्यायची आम्हाला आदेश द्या. परंतु शासन आमची एकही मागणीकडे लक्ष देत नाही. फक्त शासन घोषणा करते, लाडकी बहीण, मोफतमध्ये धान्य, आम्हाला गध्यासारखं वापरून राहिले. आज आम्ही चिडून आमचे मशीना माननीय तहसीलदार साहेब भातकुली यांच्या समक्ष जमा करून दिले आहे. जर आमचे शासनानं मागण्या पूर्ण ना केल्यास आम्ही मशीना इथंच राहू देऊ. लोकांना सांगू, कार्डधारकाने मागणी केली धान्याची, आपण स्वतः तहसीलदार साहेबकडे जा आणि धान्याची मागणी करा. शासन स्तरावर प्रशासन लोकांना कार्डधारकाले धान्य द्यायची काही ना काही व्यवस्था करील.
यावेळी संजय जुनगरे, अविनाश पाटील, SD Banarase, Ashok Sable Dholwale, GS Dahatonde, Vinayak Uke, Maya Bhatkar, Usha Hazare, Gajanan Maharaj बचत गट, रघुनंदन सनके, माधुरी ढोलवाळे, महालक्ष्मी बचत गट, देवराव वाघमारे, अब्दुल नईम सह मोठ्या संख्येने तालुक्यातील धान्य दुकानदार उपस्थित होते.